नमस्कार मंडळी, तर काल खूप छान निसर्गाने सरप्राईज दिला. काल मी आणि माझा मुलगा आम्ही दोघंजणं गार्डनिंग करत होतो, तेव्हा अचानक हवा यायला सुरुवात झाली आणि मातीचा सुगंध मस्त यायला लागला. पण तीच हवा हळूहळू खूप जास्त वाढायला लागली आणि एका पॉईंटनंतर तर वादळच यायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता किती हवा सुटलेली. आणि आमचं घर थोडंसं आउटसाईडला आहे, त्याच्यामुळे आजूबाजूला शेतं आहेत. तर ती शेतं इतकी छान हवेवरती झुळत होती, पण नंतर एकदम हवेने रुद्रच अवतार घेतला आणि खूप जास्त वादळ आलं आणि आमची पळापळ झाली. आंबे पडले होते झाडावरचे हवेने आणि आमच्या ओपन टेरेसवरती जेवढं पण सामान होतं ते सगळं अस्तव्यस्त पसरलं होतं, सगळीकडे उडालं होतं. आणि आंबे <laughs> वेचायला अद्वय खाली गेला होता.
खाली.
खूप जास्त आंबे पडले होते, तर आंबे अद्वय आंबे वेचतोय आणि मजाही वाटत होती, कारण की एप्रिल महिन्यामध्ये खूप गरमी होत होती आणि ऊन पडलाय पडायचं. दोन तीन दिवस जरा वा, वा, वा पावसाचं वातावरण होतं, पण आज एकदमच हवा सुटली आणि नंतर तर पाऊसच पडायला लागला.
अरे काढलेला.
बघू दाखव.
घराच्या शेजारी खूप आंब्याची झाडं आहेत, तर ती आंबे <laughs> लागलेले जे होते ते खूप पडले होते, तर ते वेचायचं काम चालू होतं. एकीकडे खूप धूळ आली होती, ती साफ करत होतो आणि अद्वयची ओव्हर ॲक्टिंग चालू होती. तर सगळे आंबे जमा केले, फक्त कच्च्या कैऱ्या लागल्या होत्या, अजून पिकलेल्या नाही आहे, तर त्या कच्च्या कैऱ्या खूप पडल्या होत्या. तर बरंच झालं जसं, पण काढायच्याच होत्या. आणि मग आमची छोटी म्याऊ अशी फिरत होती सगळीकडे आणि पाऊस पडायला सुरुवात झाली आणि नंतर खूप जोरात पाऊस पडला आणि सगळीकडे मस्त वाटत होतं, थंड वातावरण झालेलं. मातीचा सुगंध छान येत होता आणि अद्वयने पावसाची मजा घेतली, खूप भिजला वगैरे. अशी आम्ही एन्जॉय केला पाऊस आणि मी स्वामिनीला घेऊन गॅलरीतनंच एन्जॉय केला, पण छान वाटलं, मस्त थंड वातावरण झालेलं सगळीकडे. मला हा क्लायमेट खूप आवडतो, सो मस्त मजा आली. आणि गारा पण पडत होत्या, तर इथे मला एक गार मिळाली आणि माझ्या छोट मोठ्या सासूबाई या गारा वेचत होत्या आणि मस्त मजा आली, सो एन्जॉय केला.
सरबत करून बा वाटेच घेऊन आला डायरेक्ट. वाट.